नमस्कार, आज आपण बनवणार आहे झणझणीत मटण. तर हे मटण मसाला भाजी कशी बनवायची तर चला मी तुम्हाला सांगते. खूप छान आणि सोप्या पद्धतीने बनवायची. तर चला आता सुरुवात करूया भाजी बनवायला. सगळ्यात आधी मटण माझे मिस्टर छान व्यवस्थित धुवून घेणार आहेत. हे 2-3 पाण्याने छान व्यवस्थित त्यांनी धुवून घेतलं आहे, एकदम स्वच्छ झालं आहे. तसंच थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये लसूण घातला आहे आणि लसूण छान परतून झाल्यानंतर तसंच त्यामध्ये थोडासा कांदा घातला आहे. कांदा लसूण घालून छान त्याचं सूप तयार करून घेणार आहे. माझ्या मुलाला खूप आवडतं त्यामुळं. आणि व्यवस्थित छान आता त्यामध्ये मटण घालून हे मिक्स करणार आहे. मटण छान व्यवस्थित हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं नमक घालणार आहेत. नमक घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटे छान वाफ काढून घ्यायची. मस्तपैकी एक वाफ काढून झाली आणि आता त्यामध्ये पाणी घालून हे शिजवून घ्यायचं. तरी मटण शिजायला अर्धा तास लागतो किंवा 20-25 मिनिटे कसंही लागतातच छान व्यवस्थित शिजून घ्यायला. तर परत एकदा चेक करून घेणार आहे. मटण छान व्यवस्थित शिजलं आहे आता. आणि मी काही हे मसाले घेतलेत, काजू, बदाम, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक हे सगळं मस्त व्यवस्थित भाजून घेतले आणि काही थोडे गरम मसाले घेतलेत. कोथिंबीर आणि लसूण घालून याची पूर्ण बारीक आता मी पेस्ट करून घेणार आहे. सगळं मिक्स करायचं आणि मस्त छान एकदम बारीक अशी पेस्ट केली बघा, मस्त पेस्ट तयार झाली. आणि आता मी भाजी बनवायला घेणार आहे. मटण छान व्यवस्थित त्यांनी बघितलं आहे शिजलं आहे की नाही, पण छान झालं आहे. तसंच त्याबरोबर बाजरीच्या भाकरी खूप त्यांना आवडतात, तर मग मी बनवून देत आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर भारी लागतं, माझ्या मिस्टरांना खूप आवडतं. तर मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवत आहे. असंच मी आता सगळ्या भाकरी बनवून घेणार आहे छान व्यवस्थित शेकून. बघा सगळ्या भाकरी मस्त बनवून झाल्यात. रिषभच्या पप्पांना म्हणजे माझ्या मिस्टरांना माझ्या हातची भाजी खूप आवडते. तर मी आता गजामध्ये तेल घातलं आहे, जिरं घातलं आहे आणि जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी जो तयार केलेला मसाला आहे तो त्यामध्ये घातला आहे. आणि मसाला छान व्यवस्थित 5 ते 6 मिनिटे छान होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर आणि हिंग मी घातला आहे तसंच मी आता मसाला झाल्यावर काही मसाले घेतलेत आणि ह्या जो मधला मसाला याने तरी खूप छान येते. मी हा विकत घेतला आहे, मस्त कुटलेला मसाला आहे, पण तरी छान येते आणि चवीला पण भाजी छान बनते. आता मी यामध्ये मसाले ॲड करणार आहे. थोडं लाल तिखट घातलं आहे, अंबारीचा मसाला घातला आहे, मालवणी मसाला आणि हळद आणि मी थोडीशी धनिया पावडर मिक्स करून घेतली. आणि हे छान मसाले शिजवण्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान तरी यायला लागली. आता थोडंसं कोथिंबीर आणि नमक घालून हा मसाला आपल्याला परत 5 मिनिटे छान शिजवायचा आहे. बघा मस्त छान अशी तरी आली आणि सुगंध पण खूप छान यायला लागला आहे. आणि तसंच त्यामध्ये आता मटण घालायचं आणि हे पण 2 ते 3 मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये, म्हणजे त्याला सगळे मसाले लागतील व्यवस्थित. परत थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता थोडं थोडं पाणी घालून जेवढं आपल्याला लागेल तेवढंच पाणी घालायचं आणि परत 10 मिनिटे मी छान वाफ काढून घेणार आहे. आणि आपली भाजी तयार झाली. आता मी रिषभच्या पप्पांना देणार आहे, माझ्या मिस्टरांना, की कसं बनलं आहे ते जेवण. छान अशी थाली पूर्ण तयार करून घेत आहे. तुम्ही पण अशा छान छान नवीन रेसिपी बघत राहा, बनवत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच रेसिपी बनवत राहा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. बाय.